नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आजच्या आता ह्या दिवाळीच्या वेळेस आपण करणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने आपण तेलाचं पाण्याचं मोहन घालून छान खुसखुशीत आणि टेस्टी अशी शेव बनवणार आहोत. तिखट शेव आहे ही, त्यामुळे सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग, तर पहिल्यांदा मी घेतलेलं आहे हिरा बेसन पीठ. तर जर तुम्हाला घरचं बेसन पीठ वापरायचं असेल तर अगदी बारीक सुजीच्या चाळणीने तुम्ही चाळून घेऊ शकता. तर आता त्यासाठी आपल्याला मोहन तयार करायचंय तेलाचं आणि पाण्याचं. तर अर्धी वाटी पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. त्यात अर्धी वाटी तेल घ्यायचंय. तेल अगदी रूम टेम्परेचरच आहे, काही गरम वगैरे केलेलं नाही, अगदी सिंपल तेल आहे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. तोपर्यंत आपल्याला एक एक मसाले आपल्याला ह्या पिठामध्ये ॲड करायचे. त्यासाठी पहिल्यांदा बघा आपल्याला तांदळाचं पीठ लागेल. तर आता अर्धा किलो बेसन पिठासाठी 4 चमचे मी तांदळाचं पीठ घेते. आता आपल्याला एक एक करून मसाले त्यामध्ये टाकायचे. तर 1.5 चमचा मी ओवा आणि जिरे याची पावडर केलेली आहे, ती चाळून घेतलेली आहे बारीक चाळणीने. तर 1.5 चमचा ओवा आणि जिऱ्याची पावडर, 1 चमचा मीठ. मीठ आणि तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या. नंतर थोडीशी हळद घ्यायची. नंतर आपल्याला लागेल लाल तिखट. तर 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. नंतर 1 चमचा बेडगी मिरची पावडर, त्याचा रंगही छान दिसतो. आणि थोडासा आपल्याला हिंग त्यामध्ये घालायचा. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. अगदी वेगळ्या पद्धतीने आपण हे पीठ मळणार आहोत, त्यामुळे नक्की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि शेव कशी तयार होते ती सुद्धा बघा. तर आता बघा तेल आणि पाणी आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. एकदम छान अशी एक पेस्ट तयार झाली. आपल्याला मोहन त्यासाठी टाकण्याची गरज नाही, हेच टाकलं की आपली शेव फार छान खुसखुशीत कुरकुरीत होणार आहे. तर आता हे जे मिश्रण तेलाचं आणि पाण्याचं आहे ते त्यामध्ये सगळं टाकायचं आहे. आणि आता ह्या चमच्याच्या साहाय्याने एकदा आपण मिक्स करून घेऊयात. तर हे सगळं मिश्रण पिठाला सर्व लागलं पाहिजे, म्हणजे शेव आपली छान होईल. तर आता हे चमच्याने काही एकजीव होणार नाही किंवा लागलं जाणार नाही सगळ्या पिठाला. तर आपण आता एकदा हातानेच मळून घ्यायचंय.
एकदा सगळं पिठाला लावून घ्यायचं ते पाणी आणि मग थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. तर पीठ असं मळायचंय आपल्याला की आपलं जे भज्याचं पीठ असतं तर त्यापेक्षा थोडंसं घट्ट, जास्तही घट्ट करू नका कारण सोऱ्यातून पडताना शेव जड जाते. म्हणून तुम्ही आता एकदा मी पीठ मळते त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघून घ्या. आता थोडं थोडं पाणी घालून, अगदी थोडं थोडं घालायचं, एकदम जास्त घालू नका. तर बघा आता आपलं पीठ मळून होत आलेलं आहे. थोडासा तेलाचा पण हात घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघा. आता थोडंसं पाण्याचा हात लावून हे मस्त गुठळ्या फोडत फोडत मी पीठ मळलेलं आहे, कारण गुठळी जर राहिली तर सोऱ्यातून बाहेर येणार नाही शेव, त्यामुळे गुठळी सुद्धा राहिली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं. तर बघा, बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने आपण पीठ मळून घ्यायचं. तर आता सोऱ्याला आपण सगळीकडून तेल लावून घ्यायचं, कारण सोऱ्याला पीठ चिकटणार नाही. आणि ताटली सुद्धा आमच्या इथे जरा जाड शेव आवडते म्हणून थोडीशी मोठी मी ताटली घातलेली आहे सोऱ्यामध्ये. शेवची ताटली थोडी मोठ्या होलची घातली. तुम्हाला बारीक करायची असेल तरी सुद्धा या पिठाची बारीक सुद्धा शेव होते. तर आता आपण सोऱ्यामध्ये पीठ भरून घेऊयात. तर या शेवमध्ये छान जिऱ्याचा, ओव्याचा वास इतका छान येतो की शेव फार चवदार होते. तोंडाला चव नसेल तर चव सुद्धा खूप मस्त येते याची. तर आता सोऱ्या बंद करून घेऊयात. आता मी गॅसवरती एका पसरट पॅनमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला शेव ही आपल्याला गोल पद्धतीने घालायची, त्यामुळे पसरटच पॅन हवा. तुमची कढई जर असेल तर तुम्ही मोठी घ्या. तर बघा आपण आता अशा पद्धतीने आता शेव त्यामध्ये घालून घ्यायची. तर मी सुरुवातीलाच कडेपासून सुरुवात केलेली आहे आणि नंतर शेवटचं टोक मध्ये आणलेलं आहे. आणि मध्यम गॅसवरती आता आपल्याला ही शेव चांगली कुरकुरीत तळून घ्यायची. तर यामध्ये आपण बघा तेलाचं आणि पाण्याचं जे मिश्रण मिक्सरवर केलेलं आहे त्याने आणि तांदळाच्या पिठाने ही शेव अगदी छान कुरकुरीत होते. एकदा तुम्ही ट्राय तर करून बघा. तर आता खालची बाजू जेव्हा कडक होईल की मग त्याची बाजू खालची वर आणि वरची खाली करायची, म्हणजे पलटी करायची. तर बघा आता कडक झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूने आपण बघा मी झाऱ्याने घेते, तुम्ही चमच्याने सुद्धा त्याला थोडंसं लावून हात लावून आणि पलटी करू शकता.
दोन्ही बाजूनी एकसारखं छान तळून घ्यायची. जर थोडीशी कच्ची राहिली तर मऊ पडण्याची शक्यता असते. आणि ही जाड मी शेव घेतलेली आहे त्यामुळे थोडासा जरा तळायला वेळ लागतो. तुम्ही जर बारीक शेव जर केली तर ती लवकर तळली जाईल. तर बघा आता याचा रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. त्याचे बुडबुडे जेव्हा कमी होतील तेव्हा ही शेव काढून घ्यायची. तर आपली शेव आता तळून झालेली आहे, आता आपण काढून घेऊया. तर अशीच मी अजून दुसरी तुम्हाला शेवचा एक घाणा अजून दाखवते काढून. बघा छान अशी आपली शेव तयार झालेली आहे. तर आता दुसरी पद्धत म्हणजे आपण जी कुरडया घालतो आपण मधून सुरुवात करतो आणि शेवटचं टोक कडेला आपण जेव्हा टाकतो तशाच पद्धतीने कुरडईसारखी आपण हा घाणा काढूया. तर बघा आपल्याला सोऱ्याने हे पीठ असं मळल्यामुळं की जड जात नाही, कितीही केले तरी आपल्याला थकवा येत नाही किंवा हात दुखत नाही. आता बघा बुडबुडे कमी झाले तेलाचे आणि मस्त अशी आपली शेव ही सुद्धा छान तळली गेलेली आहे. तर आता ही शेव बघा दोन्ही साईडने आपण छान तळलेली आहे. आता ही पण काढून घेऊया. एकदा बघूयात. आणि बघा पूर्ण बुडबुडे गेले, आता काढून घ्यायची. तर याचा रंग असा लालसर जास्त दिसत नाही, मस्त अशी शेव आपल्या हॉटेलसारखी तयार होते. तर अशाच पद्धतीने आपण सगळी शेव काढून घेऊया. तर बघा आपली शेव सगळी करून तयार झालेली आहे, अगदी कुरकुरीत खुसखुशीत, चवीला पण टेस्टी अशी. तर तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा आणि कशी होती ती मला सांगा.